देवगड तालुक्यातील दाभोळे येथे सामाजिक कार्यकर्ते संतोष मयेकर यांच्या वतीने विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते सीमा शुल्क विभागाचे अनुवाद अधिकारी डॉक्टर प्राध्यापक सत्यवान रेडकर यांनी विद्यार्थ्यांना यावेळी मार्गदर्शन केले यावेळी दाभोळे सरपंच श्रीकृष्ण अनुभवने सामाजिक कार्यकर्ते संतोष मयेकर परेश रुमडे पोलीस पाटील सानिका कदम मुख्याध्यापक शिवराज पाटील आदींसह शालेय विद्यार्थी व स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते नक्कीच आज आमचे मित्र मयकर यांच्या माध्यमातून आज आमचे सरपंच इथे उपस्थित आहे आमचे मित्र प्रदेश उबडे मुख्याध्यापक उपस्थित आहे आमचे समजविचारी इथे चिंतक इथे उपस्थित आहे आमच्या सर्वांचा एकच संकल्प आहे की आमचा जो कोकण बोर्ड अवळ येतो तर तो अव्वल जो विद्यार्थी येतो तो कुठे जाऊन प्रशासन असणं गरजेचं आहे आज तुम्ही जर पाहाल केंद्र शासन असेल राज्य शासन असेल वेगवेगळ्या ज्या वॅकन्सी येतात पब्लिक सेक्टर अंडरटेकिंग असेल सार्वजनिक उपक्रम जे असतात ऑटरप्रस बॉडी असतात इथे आमच्या महाराष्ट्रातले किंवा कोकणातले विद्यार्थी दिसत नाही मग आमची उमेदवारांची जी गुणवत्ता यादी आहे ती प्रज्ञावंत यादीमध्ये हिंदुक का नसतात हा आमचा मेन प्रश्न आहे आणि दुसरी गोष्ट काय आहे की आमची जी स्थानिक उदासीनता जी विविध विषयांच्या अनुषंगाने जी असते की अशा प्रकारचे ज्या शैक्षणिक उपक्रम कोकणामध्ये आयोजित केले जातात हेच उपक्रम जर तुम्ही कम्पेरेटिव्हली पश्चिम महाराष्ट्रात जर पाहाल तर अशा उपक्रमांसाठी लाखोंच्या संख्येने गर्दी असते ते सुद्धा न बोलवता परंतु इथे जनजागृतीच्या माध्यमातून बाकीच्या सगळ्या काही गोष्टी करून सुद्धा जर इथे विद्यार्थ्यांची उदासीनता जर असेल तर विचार करा हे जे परिवर्तन तुम्हाला जे घडवायचं व्हायचं ना तर एकटा व्यक्ती काही करू शकत नाही याच्यासाठी कोकणकरात म्हणजे जे काही आपण समाजामध्ये घटक आहोत ना सर्वांनी आपापल्या परीने योगदान देणं गरजेचं आज तुम्ही पाहत असाल इथे काही उपस्थिती कमी होती तरी आम्हाला उपस्थितीपेक्षा दर्दीपेक्षा गर्दीपेक्षा दर्दी महत्वाचं असतं आणि ती दर्दी, दर्दी आम्हाला दिसली काही मुलांनी प्रतिक्रिया दिल्या जवळपास आता साडेआठ वाजलेले आहेत साडेआठ वाजेपर्यंत सुद्धा आमच्या कोकण प्रकारचे गावामध्ये आज दाभोळे गावामध्ये आपण हा कार्यक्रम केला सरपंच उपस्थित आहे सामाजिक कार्यकर्ते उपस्थित आहे बाकीची मंडळी उपस्थित आहेत तुम्ही पाहून घ्या रात्रीच्या वेळेला आमच्या कोकणामध्ये किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अशा प्रकारचे शैक्षणिक कीर्तन होतात आणि हे आधुनिक कीर्तन आहे हे तिरातून त्याच्याकडे जी शैक्षणिक चळवळ आहे या चळवळीमध्ये जास्तीत जास्त आम्ही विद्यार्थ्यांना समाविष्ट करून विविध जात पंत धर्मातील विद्यार्थ्यांना आम्ही प्रशासकीय सेवेमध्ये आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आमचे कलेक्टरपासून क्लर्क पर्यंत आमच्या कोकणातले किंवा आमच्या महाराष्ट्रातले विद्यार्थी असावेत यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील असणार आणि हाच या कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे याच्यामुळे आमचं असं विजय आहे की जसे विविध जसे खाते आहेत डिफेन्स असेल स्टेट गव्हर्नमेंट असेल केंद्र शासन असेल जे काय असेल विचार करा विचार करा जर सगळ्या खात्यांमध्ये स्थानिक किंवा जे आपल्या महाराष्ट्रातली जे मुलं आहेत ती वेगवेगळ्या खात्यांमध्ये जर असली एक तुम्ही एक नागरिक म्हणून जर तुम्ही एखाद्या कामासाठी जर प्रशासनामध्ये गेला आणि तो तुमच्या गावातला एखादा विद्यार्थी तिथे अधिकारी म्हणून जर बसलेला असेल तर तुम्ही विचार करा तुमचं काम कोणताही मोबदला न घेता कोणताही तिथे स्वार्थ न ठेवता त्या कामाची गती जी असते ना म्हणतात ना सरकारी काम आणि दहा दिवस काम हे काम तुम्हाला दोन दिवसात सुद्धा पूर्ण होऊ शकतं म्हणून आपल्या हातात ती प्रशासनिक नाडी असणं गरजेचं आहे वी मस्ट हॅव दॅट ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर जर प्रशासनामध्ये जर आपली लोक दिसली तर तुम्ही विचार करा ही जी वेगवेगळ्या सेक्टरमध्ये जी काम आहेत ना वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने ती तडीत जाण्यासाठी नक्कीच सहकार्य प्राप्त होईल प्रशासनाच्या डिमा कारभाराविषयी माझं असं मत आहे की आम्ही जेव्हा शासकीय सेवेत जेव्हा प्रवेश करतो तेव्हा आमच्या पुढे एक लिहिलं असतं की आम्ही लोकसेवक आहोत लोकांची सेवा करण्यासाठी आमचे पण काही काही लोक लोकांनी लोका सेवा करतात की लोकांना त्रास देतात हा त्यांचा त्यांचा आहे लक्षात घ्या एक मुख्य उद्दिष्ट आहे की आम्हाला मुक्त प्रशासन घडवायचे जरी मी गव्हर्नमेंट सर्व्ह असलो तरी मी ना लाच घेणार आणि शासनामध्ये पारदर्शी कारभार व्हावा किंवा आमचे पारदर्शक अधिकारी बसावे यासाठी आमचे प्रयत्न आहे म्हणून आमची संकल्पना आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांचं गाव सुद्धा घडवायचे आणि शासकीय कर्मचाऱ्यांचा गाव घडवता घडवता आम्हाला भ्रष्टाचार मुक्त प्रशासन सुद्धा त्याच्यानेच आमच्या देशाचा आमच्या राज्याचा आमच्या जिल्ह्याचा परिणामी आमच्या गावाचा सुद्धा विकास होण्यास मदत होईल समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि राहा अपडेट